हॅलो, हाय, नमस्ते. कसे आहात? मजेत ना? आशा करते तुम्ही सगळे मजेत असाल. आज मी तर खूप खुश आहे, कारण आज मी जाणार आहे आमच्या गावच्या जत्रेमध्ये. नागपंचमीच्या सणानिमित्त आमच्या गावात संगमनेर येथे शनी मंदिर परिसरात खूप मोठी जत्रा भरते आणि आज आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहे त्या जत्रेमध्ये. सासरा आणि माहेर एकाच शहरात असल्याचा फायदा नको करायला. मग मग काय म्हणलं, चला घेऊन आम्हाला. काढली गाडी, टाकलं पेट्रोल आणि निघालो आम्ही यात्रेत जायला.
चाललो आपण मोठ्याने सांग, कुठं? जत्रात. ये ये कर. वाव, काय घ्यायचं जत्रात वेदला? हा, पेन्सिल. कोणती पेन्सिल? कोणती पेन्सिल घ्यायची वेद? कोणती? शकालाका बुमबुमची पेन्सिल घ्यायची. बरं.
वेदांचं हे बोलणं ऐकून तुम्हालाही तुमच्या लहानपणाची आठवण नक्कीच झाली असेल. जर तुम्ही नाईन्टीजमधले किड्स असाल तर तुम्हाला शकालाका बुमबुम, हातीम, सोनपरी, शरारत या सिरियल नक्कीच माहिती असेल. तुम्हीही त्या तुमच्या लहानपणी नक्कीच पाहिल्या असेल. ते दिवसच वेगळे होते. त्या सिरियल आता पाहायलाही मिळत नाही. आज वेदांतमुळं त्या आठवणी ताज्या झाल्या. आणि आम्ही पण लहानपणी ती पेन्सिल घ्यायचं बरं का यात्रेत, त्यात लाईट लागायची. काय नवल वाटायचं तेव्हा त्या गोष्टींचं. बोलता बोलता आम्ही येऊन पोचलो संगमनेर सिटीमध्ये आणि रस्त्यातच भेटली वेदांतला त्याची माऊ. मग काय, दोघंही खुश. थोडी गळा भेट घेतली आणि निघालो आम्ही पुढे जत्रा जायला.
पुढं
आता आपण यात्रा फिरणार आहोत, पण त्याआधी आपल्या आयुष्यातील सुंदर क्षण या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही एक चालू चालू केलेलं सबस्क्रायबर माझं प्रोत्साहन वाढवतो. So please like, share, subscribe my YouTube channel. आणि इकडे यात्रेत घुसलो नाही तर वेदांची खरेदीला सुरुवात झाली.
लाईट आहे का बघा नीट त्याची.
त्याला हा लाईटीचा बॉल आवडला. तो म्हटला घ्यायचा. म्हटलं ठीक आहे, घे.
हे कसं आहे वेद?
जत्रात अनेक वेगवेगळ्या प्रकारची खेळण्यांची दुकानं आहेत. तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये किती वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आहेत. आपल्या लहानपणी तर एवढ्या आपल्याला खेळण्या कधी बघायला मिळत नव्हत्या. त्यानंतर खाद्यप्रेमींसाठी चायनीज, वडापाव, पाणीपुरी, दाबेली, आईस्क्रीम असे एक ना अनेक फूड स्टॉल लागतात.
काय खायचं वेदला? वेद, काय खायचं तुला?
आणि इकडे जत्रा फिरता फिरता वेदांतला भेटली त्याच्या मामाच्या गावची बेस्ट फ्रेंड स्वरा. तो म्हटला आता काय मी माझ्या बेस्ट फ्रेंडला सोडत नसतो, आता मला याच्यासोबतच जत्रा फिरायची.
आता तिला जत्रा फिरायची तू तिच्या म- याच्यावर.
आमच्या लहानपणी आम्ही या यात्रेची खूप वाट बघायचो. शाळेत यायची जायची वाट हीच असायची. त्यामुळे येता जाता कोणते दुकान कुठे आहे, कोणते पाळणे आले आहे हे आठ दिवस आधीच बघत बसायचो व यात्रेच्या दिवशी घरच्यांना घेऊन बरोबर त्या दुकानापुढे जाऊन उभं राहायचो व पाहिजे ती गोष्ट हट्टाने घ्यायचो. तेव्हा त्या वस्तू हट्टाने घेण्यात जी मजा होती ना, ती मजा स्वतःच्या हातात पैसे असून घेण्यात सुद्धा येत नाही. असं म्हणतात ना, लहानपण जगून घ्या, ते उगाच म्हणत नाही, ते मोठं झाल्यावर कळतं आपल्याला. या दुकानात तर एवढी गर्दी वाढली होती की मला तर पुढे जाऊन काही बघायला जागा भेटेना. मग म्हटलं राहू द्या.
त्या आजीला सांग काय पाहिजे.
आणि इकडे कोणाचं काही वेदांची वेगळीच काहीतरी खरेदी चालू होती.
हा- हात लावून दाखव कोणतं लाटणं घ्यायचं. हम्म. अजून काय घ्यायचं विचार ना, किती पैसे देऊ मला?
जत्रा फिरून झाल्यावर आम्ही येऊन पोहोचलो पाळण्यांच्या सेक्शनकडे, जिकडे सगळ्यात जास्त मजा येते. मित्रांनो, अख्खी जत्रा फिरलो पण वेदांची शकालाका बुमबुमची पेन्सिल काही कुठे भेटली नाही. आणि आम्हा दोघी बहिणींना बसायचं होतं ह्या मोठ्या पाळण्यामध्ये. आणि ह्या पाळण्याचं तिकीट होतं ऐंशी रुपये पर पर्सन. मग काय, काढले दोन तिकीट आणि निघालो दोघी बहिणी पाळण्यात बसायला. आकाश पाळण्यात बसून जत्रा पाहायची मजा काही वेगळीच आहे मित्रांनो. असला भारी व्ह्यू येतो, एकच नंबर वाटते जत्रा. सगळीकडे लाईट लाईट, वरून सगळे पाळणे दिसतात, पूर्ण जत्रा दिसते. एवढं भारी वाटतं की बघतच बसावं वाटतं. लहानपणी आम्ही या पाळण्यात बसायला खूप घाबरायचो, पण आता तेवढी भीती वाटत नाही.
तर कशी वाटली मित्रांनो आमच्या गावची जत्रा नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. लवकरच पुढचा ब्लॉग येणार आहे. तोपर्यंत आयुष्यातील सुंदर क्षण हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you soon.